shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. या महिन्यात प्रत्येक वाराला काही ना काही व्रत असते. सोमवारी शिवपूजा व अर्धा उपवास करतात. तसेच नववधू तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू या धान्याची शिवामूठ सोमवारी शिवाला वाहतात. मंगळवारी नववधू मंगळागौरीचे पूजन करून हा दिवस विविध वैशिष्ट्यपूर्ण खेळ खेळून साजरा करतात. बुधवारी बुधाची तर गुरुवारी बृहस्पतीची पूजा करतात. शुक्रवारी गौरीचे पूजन करतात. सवाष्णींना भोजन देतात व त्यांच्याप्रमाणे सुवासिनींना दूध फुटाणे देऊन हळदी कुंकू लावतात. शनिवारी शनी, मारुती, नरसिंह व पिंपळ यांची पूजा करतात आणि मुंजा मुलास स्नान घालून भोजन देतात. रविवारी सूर्याची पूजा करून त्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. तर पौर्णिमेला समुद्रकिनारी वरुणाला प्रसन्न करण्यासाठी समुद्राला नारळ अर्पण करतात. यावरूनच नारळी पौर्णिमा हे नाव आले आहे. या दिवशी बहिणी भावाला राखी बांधते, म्हणून या दिवसाला रक्षाबंधन व राखी पौर्णिमा असे म्हणतात. तर श्रावण वद्य अष्टमीला कृष्णाचा जन्म झालेला, तिला कृष्णाष्टमी म्हणतात व त्या दिवशी रात्री कृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. तर श्रावणातील अमावास्येला पिठोरी अमावास्या म्हणतात, कारण या दिवशी संतान प्राप्तीसाठी पिठोरी व्रत केले जाते. काही भागात या दिवशी बैलपोळ्याचा सणही साजरा केला जातो. आणि या अशा पवित्र श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक नंदेला किंवा भावजाईला आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत. आता या बांगड्या आपल्याला किती भरायच्या आहेत व ह्या कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत, तसे जर तुमची नणंद किंवा भावजाई तुमच्याजवळ राहत नसेल तर काय करावं याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हिरव्या, पिवळ्या, लाल रंगाच्या बांगड्याला हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. तसेच बांगड्यांना आपल्या हिंदू ग्रंथांमध्ये 16 शृंगारापैकी एक शृंगार मानला आहे. असे म्हटले जाते की विवाहित महिलेने बांगड्या घातल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्या महिला आपल्या हातामध्ये बांगड्या घालतात त्यांचं आरोग्य हे नेहमी चांगलं राहतं, कारण बांगड्या घातल्याने आपल्या हृदयासंबंधित ज्या पण आजार असतात किंवा समस्या असतात त्या कमी होतात. तसेच बांगड्या घातल्याने मानसिक संतुलन सुद्धा सुधारतं, त्यामुळे महिलांना कमी थकवा जाणवतो. ज्या घरातील महिलाच्या हातात बांगड्या असतात आणि त्या घरामध्ये त्या बांगड्यांचा आवाज होतो तर असं म्हटलं जातं की त्या घरावर विशेषतः देवी देवतांची कृपा असते. अशा घरामध्ये कायम सुख समृद्धी टिकून राहते. श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घालणं शुभ मानलं जातं. हिरव्या बांगड्या घालून भगवान शंकराची पूजा केल्याने आपल्याला अतिशय शुभ फळ प्राप्त होतं, कारण हिरवा रंग हा शिवपार्वतीला अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून शिवपार्वतीची पूजा केली तर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. हिरवा रंग शुभ, शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अशात हा रंग परिधान केल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जा येते आणि मनाला शांती मिळते. तसेच ज्या लोकांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल अशा लोकांच्या घरातील स्त्रियांनी आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्या. याचं कारण म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाशी जोडला गेलेला आहे. जर तुम्हाला नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये यश मिळवायचं असेल तर बुध ग्रह हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बुधाचा संबंध हा व्यापाराशी, करिअरशी येतो आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि साडी ही परिधान करायची आहे. एवढं महत्त्व आहे बांगड्यांना आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून श्रावण महिन्यामध्ये आपल्या नंदेला किंवा आपल्या भावजईला बांगड्या ह्या भरायच्या आहेत. नंदेला बांगड्या भरल्यामुळे तिला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, तसेच तिच्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचबरोबर तिच्या घरामध्ये सुख समृद्धी देखील नांदते. त्याचबरोबर नंदेने सुद्धा आपल्या भावजईला बांगड्या ह्या भराव्या, त्यामुळे आपल्या नंदेला सुद्धा दीर्घायुष्य प्राप्त होतं, तिला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, तिच्या नवऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं, तिच्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त हे होत असतं, तिच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आता या बांगड्या आपल्या नंदेला आपल्याला कधी भरायच्या, तर या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी आपल्या नंदेला बांगड्या ह्या भरू शकता. आता जर तिच्या एका हातामध्ये तुम्ही 10 बांगड्या भरल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 11 बांगड्या ह्या भरायच्या, की एका हातामध्ये तिच्या तुम्ही 2 बांगड्या भरल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 3 बांगड्या ह्या भरायच्यात, म्हणजे एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त ही तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिला काचेच्याच हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या भरायच्या आहेत, कारण काचेच्या बांगड्या हातामध्ये भरल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि हिरव्या बांगड्या किंवा हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे. आणि म्हणूनच जर आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या नंदेला भरल्या तर तिच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं आणि तिला अखंड सौभाग्याची प्राप्ती देखील होत असते. श्रावण महिना हा हिरवाईचा महिना मानला जातो. तसेच हिरवा रंग हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग मानला जातो आणि निसर्ग म्हणजे साक्षात माता पार्वती आहे. आणि माता पार्वतीने याच महिन्यामध्ये महादेवांना प्रसन्न करून आपल्या पतीच्या रूपामध्ये प्राप्त केलं होतं. आणि म्हणूनच या महिन्यामध्ये जर आपण एकमेकांना हिरव्या बांगड्या घातल्या तर त्यामुळे माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला ती अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देत असते. आता या बांगड्या आपल्याला कशा भरायच्या, तर ह्या बांगड्या भरायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला एकमेकींना हळदी कुंकू हे लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला बांगड्या ह्या भरून घ्यायच्या आहेत. आता ननंदेने किंवा भावजाईला आपल्याला घरी बोलवल्यानंतर जे आहे तिला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तिला बांगड्या भरून घ्यायच्या. तर त्या बांगड्या तुम्ही घरीसुद्धा भरू शकतात किंवा तुम्ही जिथे बांगड्या भरणाऱ्या ज्या बायका असतात त्यांच्याकडे जाऊनसुद्धा भरू शकतात. बांगड्या भरल्यानंतर आवर्जून आपल्याला नंदेला किंवा भावजाईला गोडाचा काहीतरी पदार्थ खायला द्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पुरणपोळीचा बेतसुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या नंदेच्या पायासुद्धा पडून घ्यायचं, तिला नमस्कार करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला बांगड्या ह्या भरायच्या आहेत. आता तुमची नणंद किंवा भाऊजे तुमच्या घराजवळ राहत नाही, लांब राहते आणि तुमची इच्छा आहे तिला बांगड्या भरायची, मग काय करायचं? मग तुम्ही त्यांना पैसे पाठवून द्या आणि मग त्यांनी घरी बांगड्या आणून घातल्या तरीही चालणार आहे. आता तुम्हाला नणंद पण नाही, भाऊजाई पण नाही, मग काय करायचं? मग एखाद्या तुमच्या मैत्रिणीला घरी बोलवा आणि तिला मानपान करा. आता मैत्रीण पण नाही, मग तुम्ही नवीन ठिकाणी राहतात, तुमच्या शेजारी पाजारी ओळख नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्ही माता पार्वतीच्या मंदिरामध्ये जा आणि ह्या बांगड्या ज्या आहेत त्या तुम्हाला माता पार्वतीला अर्पण करायच्या आहेत. कारण श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ह्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्यावर माता पार्वती प्रसन्न होते आणि आपल्याला ती अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देत असते. पण या बांगड्या भरताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन हे आवर्जून करायचं आहे. आता जेव्हा आपण तुम्ही नंदेला, भावजेला किंवा मैत्रिणीला बांगड्या भरणार तर तिचा पूर्ण हात रिकामी नसावा. तिच्या हाताला एक दोरा आपल्याला बांधायचा आणि त्यानंतरच आपल्याला बांगड्या ह्या भरायच्या आहेत. त्याचबरोबर दोन्ही हातामध्ये एक समान आपल्याला बांगड्या ह्या भरायच्या नाहीत. म्हणजे काय, तर आपल्याला एका हातामध्ये जर तुम्ही दोन बांगड्या भरल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला तीन बांगड्या ह्या भरायच्या आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण बांगड्या घालणार तर त्या बांगड्या चांगल्याच असाव्या, कुठे टिचलेल्या किंवा तुटलेल्या नसाव्या. तसेच या ज्या बांगड्या आपण भरणार आहेत त्या काचीच्याच असाव्या. आपल्याला चुकूनही प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या ह्या भरायच्या नाही आहेत. काचीच्याच रंगाच्या ज्या काचीच्या हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या आपल्याला आपल्या नंदेला किंवा भावजईला भरायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.